हाय, हॅलो, नमस्कार. आज आमच्या इथे गणपती निमित्त भजनाचा कार्यक्रम आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्यात येईल आमच्या गावचे भजन, भजनाचा कार्यक्रम तुम्हाला दाखवेल.
तुम्ही देव पाहिला का? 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 माझ्या भजनी बांधवांनो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवांनो, तुम्ही देव पाहिला का? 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 माझ्या भजनी बांधवांनो, तुम्ही देव पाहिला का? माझ्या भजनी बांधवांनो, तुम्ही देव पाहिला का?
आम्ही ग्राउंड बदलला.
करतोय आम्ही 25-30 जण, आम्ही येणार नाही आज बॉयकॉट तुम्हाला.
तुझ्याच घरातले मला पाच जण इकडे येते खाली.
बोल दोन शब्द.
काय?
बोल ना भजन.
अरे बोल ना.
भजनाचा कार्यक्रम चालू आहे. भजन मंडळ दिवदेवाडी गणपतीच्या निमित्त आज भजनाचा कार्यक्रम आहे. सर्व तरुण मंडळी जमलेले आहेत इथे.
तर असा भजनाचा कार्यक्रम चालू आहे. संपूर्ण गावातील तरुण मंडळी जमलेले आहे त्या गणपतीच्या उत्सवानिमित्त. पुढचं गाणं भजन घेऊन येत आहे. देव पावलाय देव माझा मल्हारी.
मला असंच वाटतं मी
तुमच्यासाठी.
लावा मागं फक्त म्हणा.
ये.
हृदय बंदी खाना केला आता विठ्ठल कोटीला.
चालू व्हिडिओ चालू. अतिशय सुंदर प्रकारे कार्यक्रम चालू आहे. हा नवीनच प्रयोग चालू केलेला आहे आपल्या दिवदेवाडीच्या मुलांनी. पत्त्यांचा नाद सोडून फर्स्ट टाइम भजनाचा नाद त्यांनी पकडलेला आहे आणि त्याचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसतोय. सर्वजण आलेले आहेत.
हे बघा, भजनी मंडळासाठी चहा पाण्याची सोय केलेली आहे. चहा पाण्याची सोय, चिवडा.
चरणी ठेवितो माथा. पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदा हर्ष. अन्नाचा होतो रे स्पर्श, घ्यावा जाणून हा परामर्श. बऱ्या वंशाची, साऱ्या वंशाची, गाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. आली कशी आज वेळ, तसा खर्चाचा बसावा मेळ. खोबरणी केळ, साऱ्या प्रसादाची केली भेळ. करू रक्षण आणि रक्षण. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक झाले गव्हाचे, मोदक साऱ्या घराचे, दिले तिलकारे सुखाचे, सेवा चालूनी गोड मानुनी, द्यावा आशीर्वाद आता. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा. तुझं सुख करता, तुझं दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा. बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवितो माथा.
सगळ्यांना.
झालाय, झालाय. एक चहा झालाय, थांबा.